नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आज आपण चर्चा करतोय की महाराष्ट्रामध्ये नेमका ओबीसी समाज किती आहे. छगन भुजबळ जे आहेत ओबीसी समाजाचं नेतृत्व करण्याचा जो ते दाखवत आहेत, ते खरोखरच ओबीसीबद्दल त्यांचं प्रेम आहे की आणखी काही त्यांची भीती आहे, त्या भीतीपोटी ते सगळं हे घडवून आणतायत का, यावरची ही आजची आपली चर्चा असणार आहे. आणि जी भीती दाखवली जाते ती खरंच वास्तव आहे का? आपण पाहतो आहे की छगन भुजबळ वेगवेगळ्या पत्रकार परिषदा असू द्यात किंवा मंचावरून ते बोलतायत की मराठे आपलं जे ओबीसीचं आरक्षण आहे ते घालवण्याच्या तयारीत आहेत. ते बाळासाहेब सराटेंचं उदाहरण देत आहेत की कशा पद्धतीने त्यांनी याचिका टाकली आहे ओबीसी आरक्षणाच्या विरोधात. ह्या सगळ्या गोष्टी ते रिगू रिगू ओबीसी समाजाला दाखवत आहेत आणि मराठे आपलं आरक्षण जे आहे ओबीसीचं ते घालवत आहेत आणि ते ओबीसीमध्ये सुद्धा येण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना रोखलं पाहिजे आणि त्यांना आपलं आरक्षण जे आहे ते वाचवलं पाहिजे, अशा पद्धतीची विधानं ते करतायत. परंतु हे करत असताना हे केवळ ओबीसीच्या प्रेमापोटीच करतायत असं नाही. खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीमागं जी वस्तुस्थिती आहे आपल्याला या विधानाच्या पाठीमागं, ती वस्तुस्थिती ही आहे की त्यांना अनेक भीती ज्या आहेत त्या निर्माण झालेल्या आहेत. एक म्हणजे बाळासाहेब सराटे ज्या पद्धतीनं म्हणजे मंडल आयोगाच्या ज्या निकष आहेत, शिफारशी आहेत, त्यानुसार 10 वर्षाला हे आरक्षण जे आहे ते कुठेतरी पुन्हा त्याची तपासणी किंवा त्याचं इव्हॅल्युएशन झालं पाहिजे. ह्या गोष्टी ज्या आहेत, ज्या पद्धतीने बाळासाहेब सराटे याचिका टाकून न्यायालयाला ती विनंती करतायत की हे व्हायला पाहिजे, 10 वर्षाला त्याचं परीक्षण व्हायला पाहिजे, याची भीती ते दाखवतायत. ही भीती जी आहे ती सर्वसामान्य ओबीसींना वाटण्याची कारणच नाही. कारण का आपण पाहतोय की ओबीसीमधल्या अनेक अशा जाती आहेत त्या कुठेही बसत नाही आहेत, त्या राजकीयमध्ये त्यांना कुठेही शून्य असं अस्तित्व आहे. शिक्षणामध्ये सुद्धा आपण पाहतोय की त्यांचं शून्य असं अस्तित्व आहे आणि त्यांचं आपण पाहतोय की नोकऱ्यामध्ये सुद्धा प्रमाण खूप कमी आहे. अगदी उद्योगधंदेसुद्धा अगदी मोडखळीस आलेले अशा पद्धतीचे ओबीसी बांधव जे आहेत ओबीसी समाजामध्ये किंवा ओबीसी प्रवर्गामध्ये असूनसुद्धा ते दुर्लक्षित आहेत. त्या लोकांना घाबरण्याची गरजच नाही आहे. तर ही भीती जी दाखवत आहेत ती त्या गोरगरिबांना दाखवत आहेत, परंतु वस्तुस्थिती ही आहे की छगन भुजबळांना स्वतःची भीती जास्त वाटायला लागली आहे. कारण आपल्यालाच आरक्षण राहतं की नाही, आणि मग हे आरक्षण टिकवायचं असेल तर मग सगळ्यांनाच घेऊन पडा, परंतु तुम्ही कायद्याच्या पुढं काहीच बोलू शकत नाहीत. जर समजा बाळासाहेब सराटे त्या पद्धतीनं तिथं लढत असतील, जे मंडल आयोगाच्या निकषामध्ये आहे त्या पद्धतीनं जर लढत असतील तर ते योग्य आहे. आणि कायदा जर त्यांना साथ देत असेल आणि कायद्यानं जर ह्या सगळ्या गोष्टी घडत असतील तर त्यांना तुम्हाला रोखताही येणार नाही. त्यामुळं विनाकारण तुम्ही ओबीसी समाजामध्ये भीती निर्माण करण्याची गरज नाही. जर भीती तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सगळ्यांना घेऊन पडण्याची सुद्धा गरज नाही असं मला वाटतंय.
दुसरी भीती जी आहे ती राजकीय भीती आपल्याला पाहायला मिळते. एक म्हणजे मराठा समाज ज्यांना घेऊन त्यांनी आजपर्यंत राजकारण केलं, वेळोवेळी आपण पाहतोय की वेगवेगळ्या मंचावरनं मराठा समाजासंदर्भामध्ये ते आरक्षणाच्या दृष्टिकोनातून पुळका दाखवायचे, वेळोवेळी म्हणायचे मराठा समाजाला सुद्धा आरक्षण भेटलं पाहिजे, तोही बहुजन समाजाचा तो घटक आहे असं म्हणायचे. आज मात्र ते त्या विधानाच्या विपरीत बोलतात. या कारण म्हणजे त्यांचं राजकीय जे अस्तित्व आहे त्याला कुठंतरी धक्का लागलेला आहे, ती कुठंतरी भीती त्यांना निर्माण झालेली आहे आणि त्यांना असं वाटतंय की आता मराठा समाज माझ्या हातून गेलेला आहे, कमीत कमी ओबीसी समाज तरी बांधून ठेवायला हवा, म्हणजे आमचं राजकीय अस्तित्व राहील, नाहीतर ओबीसी समाजसुद्धा आपल्या हातून गेला, मराठा गेला तर आपलं राजकीय अस्तित्व राहणार नाही. ही दुसरी भीती जी आहे ही सुद्धा आहे. आणि तिसरी भीती म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढ्या ज्या आहेत त्या पिढ्यांना हे आरक्षण बांधीव राहिलं पाहिजे. भलेही तुम्ही 70,000 म्हणजे 7,000 8,000 कोटीचे तुमचे जे काही तुम्ही ज्यासाठी तुम्ही जेलमध्ये वगैरे जाऊन आलात, हे जरी तुमच्याकडं भरपूर प्रॉपर्टी असल्या तरी येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या ज्या पिढ्या येणार आहेत त्यांना स्वतः हे राजकीय आरक्षण असू द्यात किंवा सामाजिक असू द्यात किंवा शैक्षणिक आरक्षण असू द्यात, याच्यापासून आम्ही वंचित नाही झाले पाहिजे. ही भीती जी आहे, या तीन भीती छगन भुजबळांना सतावत आहेत आणि म्हणून आपण पाहतोय की ते मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आगपाखड करत असताना दिसत आहेत. आणि मराठा समाजामध्ये सुद्धा त्यांना असं वाटत होतं की दुसरे कोणीच काही करत नाहीत. आता त्याच्यामध्ये हे जरांगे पाटील जे आहेत ते खूपच निबर भेटलेले आहेत, कारण का ते ज्या पद्धतीने लढतायत त्यांना हे सगळं घडून आणण्यामागं हा जरांगे पाटीलच आहे असं वाटायला लागतं आणि म्हणून ते जरांगे पाटलावर जास्त भडकायला लागतात किंवा जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायला लागतात आणि ओबीसी समाजाला कुठे ना कुठेतरी म्हणजे मराठा समाजाच्या विरोधात कसं उभा करता येईल किंवा त्या जरांगे पाटलांच्या विरोधात कसं उभा करता येईल हा प्रयत्न ते करतायत. एवढंच नाही, त्यांनी SC STला सुद्धा आपल्या सोबत घेण्याचा प्रयत्न केला, परंतु वस्तुस्थिती जेव्हा सर्व समाजांना कळते त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुठेतरी लोकांना कळल्यानंतर या गोष्टींना कोणीही साथ देत नाही आहे. आणि तीच परिस्थिती आज आपण पाहतोय की छगन भुजबळांच्या सभांनासुद्धा कुठं गर्दी दिसत नाही आहे किंवा सहकारी त्यांना दिसत नाही आहे. सर्वसामान्य गोरगरीब ओबीसी समाजामधला कोणीही त्यांच्या पाठीमागं उभा नाही, कारण का त्यांना कुठलीच भीती नाही आहे. मराठा समाज आमच्यामध्ये आला काय आणि गेला काय, आम्हाला जर राजकीय पहिलंही आरक्षण नव्हतं तर मराठा समाज आल्यामुळं काय आमचं राजकीय आरक्षण जाणार थोडंच आहे. ही भीती त्यांना कुठलीच नाही आहे, शिक्षणाच्या बाबतीत नाही आहे, नोकऱ्याच्या बाबतीत नाही आहे. झालाच तर मराठा समाजामुळं फायदा होऊ शकतो, हा विश्वाससुद्धा ह्या गोरगरीब समाजाला निर्माण होतोय. त्याच्यामुळं आपण पाहतोय की ओबीसी समाज मराठा समाजाच्या पाठीमागं उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर ही सगळी स्थिती आपण पाहिल्यानंतर एक गोष्ट इथं मला सांगावीशी वाटते की नेमकी ओबीसीची संख्या महाराष्ट्रामध्ये किती आहे यावर सुद्धा कुठंतरी स्पष्टपणे मांडलं पाहिजे, बोललं पाहिजे. कारण का जेव्हा आपण पाहतो की OBCचं आरक्षण 32% म्हणजे 64% ही संख्या होते, 20% जे आहे SC STचं जे 100% म्हणजे 20% ती संख्या होते, 84% होत आहेत. जर आपण मुस्लिम समाज 18% पकडला तर आपण पाहतोय की 84 आणि 18 102% इथंच होत आहेत. म्हणजे जर 102% इथं होत आहेत, मग ब्राह्मण समाज आणि इतर समाज जो आहे तो 60% होतो. हे सगळं वाढत चाललं आहे आणि मराठा समाज म्हणजे कुठे आहे की नाही, महाराष्ट्रामध्ये राहतोय की नाही, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. परंतु हे सगळं चित्र राजकारण्यांना कळत असून, सरकारला कळत असून सुद्धा सरकारसुद्धा याच्यावर स्पष्टपणे बोलत नाही किंवा भूमिका घेत नाही. त्यांना फक्त समाजामध्ये तेढ निर्माण करून कशा पद्धतीनं कुठला तरी एक भाग आपल्या पाठीमागं घ्यायचा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून, हाच प्रयत्न सगळे राज्यकर्ते करत असताना दिसत आहेत. परंतु यावर तोडगा मात्र काढत नाहीत आणि गोरगरीब समाजामध्ये मग ते कुठल्याही समाजाचे असू द्या, त्यांच्यात भांडणं लावण्याचं काम किंवा एकमेकांबद्दल द्वेष निर्माण करण्याचं काम मात्र मोठ्या प्रमाणावर होतं आहे. याच्यामध्ये सर्वसामान्य समाजाची खूप मोठी हानी होती आहे. हे जर रोखायची असेल तर येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व समाज घटकांनी एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्या स्पष्टपणे आणि क्लिअर कशा व्हाव्यात या दृष्टिकोनातूनच प्रयत्न करायला हवेत. हीच या ठिकाणी चर्चा मी म्हणजे महत्त्वाची वाटली म्हणून मी केलेली आहे. आपल्याला कशी वाटते आणि जर आपल्याला ही चर्चा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.